बघा बघा बघा, हाच आहे तो. चला आपण गाईज, मी पण इथनंच उतरतो. आपलं बिल झाले 1020. डायरेक्ट बंडल देणार आम्ही त्याला.
तुला कसं वाटत आहे इकडनं?
मला जाम भारी वाटते, कारण का हा फर्स्ट टाइम ॲडव्हेंचर आपण करतोय. किल्ल्यावरून, या डोंगरावरून आपण इथून आपण खाली उतरून असे असे आलोय. निघालेलो आहोत, बघू शकता ओजसने काढलाय ब्लॅक घोडा. तर मित्रांनो, आता आपण चाललोय श्रीजयला पिकअप करायला. ओजस पण आहे सोबत. आता श्रीजय इथेच पुढे राहतो, त्याला पिकअप करू आणि भेटूया हर्षच्या इथे. आता श्रीजय तर उठलेला खरा दिसतोय, खरा आलेला आहे भाई. नारळ फोडतोय. मोरया. स्वागत तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो रायगडला, बघू शकता. आता आपण इथून चढूया आणि तुम्हाला भेटतो मी वरती, थोडीशी माहिती सांगतो. जायला हे दोन मार्ग आहेत, एक हा आणि एक हा जो इथून चालला आहे. हे दोन मार्ग डायरेक्ट वरती जॉईंट होतात आणि अजून एक मार्ग आहे तो म्हणजे रोपवेचा, तो डायरेक्ट गडावरती येतो. त्याने बोरकूट घेतलाय खायला, बोकडा काढलेला आहे.
व्हेज कोल्हापुरी खा तिथं. अरे तेच दे ना.
अरे बंडल घेऊन जा ना डायरेक्ट, आणि डायरेक्ट असं एक बंडल काढ, तिथून बंडल मधून एक काढ.
जायचं सहलीला, सहलीला जायचं, जायचं सहली.
अरे त्या दिवाळी दिवाळीत
बँकेत काम करून काय उपयोग नाही रे.
नाही तर काय.
एकच वाजा विजय दादा.
याला भेटत नाही, घे ना, बघ ना.
चला, सगळं पॅकेट नाही घ्यायचं आपल्याला. दोन तीन मला दोन घे.
किती घेऊ? 2 3 5 घेऊ.
बाकीचं.
अरे हो. पाच घेते.
5 मसाला बांबू सरस.
कुठं टाकतो रे बाबा?
मसाला बांबू. अरे तुला काहीतरी बोलतो.
तसं काय 20चे
घे रे.
10चे
मसाले बांबू
हा रे,
4 म्हणजे 2 रुपयाला एक,
2 रुपयाला एक असेल.
2.5 रुपयाला एवढी स्वस्त.
1 रुपयाला होते आधी. 1 रुपया टाका.
त्याला गरबा खेळू.
त्याला हे लावायला दे ना. त्याला हे लावायला दे ना दीप, असं लावायला दे त्याला.
काय
नाही घेत, पाणी आहे आपल्या इथं.
अरे असू दे, घे थोडा थोडा.
मग हे बघ कुठं वॉटर सप्लाय यायचा.
गेलं कुठं?
मला दे अर्धा बांबू.
सहलीला जायचं, जायचं सहली.
का सर्व शाळावरनं जर गाढवं खाली येत असेल तर त्यांना प्लीज वाट द्या, आम्ही पण दिलेली आहे.
दगड हे नेतात हो दीप वरती आहे, बांधकामला, बांधकाम.
हे बांधकाम करायला हेच गाढवं मदत करतात. आता हे परत वरती जातील नंतर दगड घेऊन.
हा मग दगड घेऊन बांधकाम
ए यश नीरज बाजूला.
बाजूला.
मगाशी परत गाढवं गेलेली, आता अजून परत आली ती पुढे दुसरी. लाता बिता मारतायत, वरती जाऊ दे, वाट देऊया त्यांना, चांगलं काम करतायत.
वरती दगडा बिगडं नेली जातात.
महादरवाजा, महादरवाजा ना, महादरवाजा.
त्या दिवशी कसं काय फोटो खिचले.
महादरवाजामधून आतमध्ये चाललोय. आतमध्ये शिरल्या शिरल्या अशा दोन गुहा आहेत आणि इकडे बाहेर आहे इथून घराचे मावले. इथून व्ह्यू बघा भाई साहब. पहिले असं होतं, इथं दिसत असं. इथे मावले सगळे पहारा करायचे मेन दरवाजाच्या इथून महादरवाजे चालू आहे. आणि हे चांगल्या बातमी आहे की गडाचं काम वगैरे करतात इकडे, म्हणून पूर्ण काम वगैरे चालू आहे सगळं. अजून इन फ्युचर मला वाटतं पूर्ण चांगलं बांधतील सगळं.
पण ते सेमच आहे ना मटेरियल?
बाटल्या बघ, कचरा बघ.
हे आहे तसंच ते आहे.
कचरा भाई,
ते वेगळं आहे ना पण
चुन्याचं काम आहे. चुना आणि काहीतरी मिक्स करतात आणि बांधकाम करतात. पहिले जसे चुना वापरून करायचं तसंच. आणि आता आपण रेस्ट घेतले आणि फुल हालत टाईट झाले.
सगळ्या दादा मला पहिले.
गौरव दादा, गौरव दादा,
गौरव दादा, गौरव दादा, मला ते दे ना आणून.
गौरव दादा,
आपला
गौरव दादा,
दादा तो दादा आहे.
गौरव दादा, गौरव दादानी बाली घेतली हो. मग दाखवते बघा बाली बघा गौरव दादाची. हा ओजस आणि श्रीजा खाली आहेत, खाली राहिलेत.
दाखव.
आणि ते दोघं जण आहेत, विराज आणि तो एक. ते दादाच नाव काय?
तर 1200
बाबू दादा.
नाव सांग काय बाबू दादा पुढं गेलाय.
ह्याच्या कानात का नाही? तुझ्या ह्याच्यात पण आहे. तुझी कितीची आहे?
400 एका महिन्यात, 3 महिन्यात ना.
400 चांदी हे बघ, हर्षी पण आहे.
3 महिन्यात 100 रुपयाचा प्रॉफिट गेन केलास तू.
400
3 महिन्यात 100 रुपयाचा प्रॉफिट गेन.
इकडं बघ ना,
400
इकडं 4000चा केलाय, काय बोलू?
आई
400
इकडं दाखव, 4000चा.
शपथ, हे बघ,
आलेला आहे. श्रीजा आलाय. आणि ओजस कुठे राहिला?
किती 14 आता प्राइस चालेल बाय.
ओजस पण आलेला आहे.
50
आता ती दोघं जण पुढे आहेत, त्यांना आपण पकडूया नंतर.
हे बघ आपले
सारखं सारखं ब्रेक नका घेऊ रे तुम्ही.
हा ना, तर येता येता एवढी हालत टाईट झाली. विचार करा पहिले मावळे कसे येत असतील.
त्याला 25 पैशाला एक भेटलं चॉकलेट.
आताची जिंदगी हायब्रीड आहे, काय पण तेल बिल खातो ना आपण, त्यामुळे. आता आपण पोहोचलोय बऱ्यापैकी वरतीच पोहोचलो.
ए ओजस,
हे बघा, त्यांनी
ते जरा वेळ थांबूया आणि निघूया.
बोलतोस ना गाडी
स्ट्रॉबेरी आणले लोणावळ्यावरनं.
इथं श्रीजा फोटोशूट वगैरे करतोय.
सेम ड्रेस.
हे बघा लोणावळ्यावरची स्ट्रॉबेरी.
हा खाऊन दाखव, खाऊन दाखव.
खाऊन पण दाखव.
हा रिॲक्शन
कडक. बाबू डकेटने चष्मा घातलेला आहे.
झाला काढो काढ. हा बाबू डकेत काय
हा, मी श्री सर्वेश फोटो काढतोय.
रोल आहे याच्यामध्ये.
गाईज बघू शकता, दोन दोन मिया भाय
ए स्टिकर बनवायला मस्त फुल पॉवर मध्ये. सेल्फी मला पाठव स्टिकर बनव.
खतरनाक फोटो आहे ते बघू शकता. सर्वेश थोडी स्माइल कमी कर.
हो हो, काय फोटो आला.
बघू शकता हत्ती तलाव, इथे हत्तींना पाणी पाजायला आणायचे. गडावर जे तोफ वडायला वगैरे होते ते त्यांना पाणी पाजायला आणि आंघोळीला इथे आणायचे.
हालत बघून तुम्हाला कसं वाटतंय?
किल्ल्यांची आता हालत बरी आहे, कारण का आता इथे काम वगैरे चालू केलेलं आहे. गाड्या वगैरे घेऊन येतात इथे, दगड वगैरे घेऊन येतात.
काय घेऊन?
तर चांगलं वाटतं की काहीतरी सुधारणा वगैरे होते. आलोय भवानी मंदिर, इकडनं खालून आलो आपण आणि ह्या साईडला आहे भवानी मंदिर, बघू शकता. ह्याच देवीने हे दिलेलं ना, शिवाजी महाराजांना तलवार दिलेली ना.
याच ना.
हो हो, गौरव हो बोलते.
हो.
गौरव कॉन्फिडन्स नाही आहे.
जेवढी माहिती मला माहिती आहे, जर चुकीची असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
ना जाऊ ना.
मग भवानी मंदिर जय. आणि सात पण आलोय नगरखान्याजवळ. इथे पालखी वगैरे नाचवायचे. आणि ही दोघं मगाशी मी बोललेले ती ही दोघं आहेत, ही मगाशी वरती आलेले, आता आपल्याला भेटलेत. नगरखान्यातून आतमध्ये आल्यावर सरळच महाराजांची मूर्ती आहे तिथे. ही मूर्ती आहे ना पंचधातूच्या, म्हणजे उन्हामध्ये गरम होत नाही, त्यामुळे त्याची बांधलेली आहे मूर्ती. मूर्तीच्या इथून पाठच्या साईडला आलोय, इथे ती मूर्ती आहे त्या झेंड्याच्या इथं आतमध्ये. आता इकडलं तुम्हाला थोडं थोडं सांगतो. तो गौरा आहे ना, त्याला बहुतेक माहिती आहे, तो सांगेल. हे लोक कुठे गेले? दोघं जण पाठीमागे आहेत, पुढे गेलेत, बघूया. तर गाईज हा आहे राजवाडा. हा असा इथनं होता, पण आता सगळं तुटलं, त्यामुळे इथे काय राहिलं नाही. तर तुम्हाला माहिती पाहिजे असेल ना पूर्ण, तर तुम्हाला गाईडची खरंच गरज आहे. आम्ही पण गाईड वगैरे केला नाही. तो गौरव आहे ना, त्याला बहुतेक माहिती माहिती आहे, कारण का तो दरवर्षी येतो, त्यामुळे तो सांगतोय आम्हाला थोडं थोडं. पण इथं तुझं तुम्ही येणार असाल तर मी प्रेफर करेन की तुम्ही गाईड घ्या. हे महाराजांचं टॉयलेट आहे असे, आणि एवढी बावट लोक आहेत की इथे मुततात.
सर्वेश,
हे बघा, बघू शकता, इथे वास पण येते मुताचा, लोक मुततात म्हणून आता असे दगडं टाकलेत,
पहिल्या दिवशी हा, पुढच्या दिवशी हा नाही वापरायचा, तो वापरायचा बाजूचा. त्या पुढच्या दिवशी तो, तिसऱ्या दिवशी तो, चौथ्या दिवशी हा, म्हणजे नंतर पाचव्या दिवशी हा.
पूर्ण खोल आहे.
हा माती टाकायची म्हणजे झालं.
पहिल्या दिवशी हा वाला टॉयलेट वापरायचे, मग इथे माती टाकायचे, मग दुसऱ्या दिवशी हा वाला वापरायचे आणि इथे माती टाकायचे, कारण का साठायला नको त्यामुळे. आणि आत्ता ते बुंजलेत, पहिले एकदम खोल होतं डायरेक्ट. आणि हे दोन आहेत, म्हणजे हा एक आहे आणि पुढे एक आहे.
संडास.
म्हणून तुम्हाला दिसेल बघा, डायरेक्ट खोल आहे. तिकडे हा एक होता आणि हा एक होता. आणि ही इथून तुम्ही बाहेर निघालात की ही रूम आहे अशी.
ते दोन वाघ वाघ बिन.
तिकडे एक रूम आहे, ही एक रूम आहे आणि पलीकडे एक रूम आहे. पण ह्या भिंती आत्ता घातल्यात, पहिले एकच होत्या मला असं वाटतंय. कारण का ह्या मी विट बघितलं ना तर विटाचं काम आहे पूर्ण आणि हे दगडीचं आहे. आणि इथे पण काहीतरी असेल पहिले, पण आता तुटलं. इथे आहे धान्याचा कोठा, म्हणजे इथे धान्य स्टोअर करून ठेवायचे. काय दिसणार तर नाही कारण का अंधार आहे इथे. आणि हे किती 22 फूट खोल आहेत, हे 22 फूट खोल आहेत. आणि 3 आहेत, इथे एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. इथे ते स्टोअर करून ठेवायचे. धान्य कोठार आहे ना हे, त्याच्या समोरच इथे अशा खोल्या आहेत. म्हणजे जसं 1 2 3 4. आणि इथे पण मला वाटतं टॉयलेट बिलेट काहीतरी असणार. हां, घरं पण असू शकतं.
किती मस्त दिसतंय ते बघा.
मी आता ऐकलं ते राजांचे 8 मंत्री होते, त्यांची ही घरं आहेत. तिकडे काय हा 2 3 4 5 आणि अजून होते. इथे ते राजांचे मंत्री राहायचे.
स्वराज्याचा राजकारभार तो इथून चालला जायचा, म्हणून याला म्हणतात राष्ट्रप्रधान मंत्र्यांचे कार्यालय. स्वराज्याचा राजकारभार इथून चालला जायचा. भारतात या राज्यात पहिलं मंत्रालय कुणी स्थापन केलं असेल तर छत्रपती शिवाजीराजांनी. या साईडला जालीवाले दोन खड्डे आहेत, मधला खड्डा ओपन मध्ये आहे, दगडाने झाकलाय. असे तीन खड्डे त्याला म्हणतात धान्य कोठार, धान्य साठवून ठेवायची जागा. एखाद्या शत्रूने जर का गडाला वेढा दिला, मला सांगा शत्रू गडाला वेढा देणार आहे हा सांगून देऊ शकत नाही. गडाला वेढा जरीही 3 महिन्याचा पडला तर आपल्या किल्ल्यावर असणाऱ्या 3000 लोकांना धान्य पुरेल एवढं धान्याच्या आतमध्ये ओतून ठेवलं जायचं. पहिला खड्डा 22 फूट, दुसरा खड्डा 20, तिसरा खड्डा 15 फूट आहे. एकदा सर्वांनी बघून घ्या बघा.
तर हा पहिला खड्डा 22 फूट, तिकडला 20 फूट आणि तिकडला आहे तो 10 फूट आहे. आंघोळीचं बाथरूम आहे, इथे आंघोळ करायचे. त्या टाइमची टेक्नॉलॉजी बघा. इकडे ना होल आहे हा बघा, इथून इथे आंघोळ केल्यावर इकडे पाणी येणार आणि इकडनंच पुढे ड्रेनेज आहे. हा बघा, हा समोर आहे ना, इकडनं पाणी जातं. ते पाण्याचे ते आंघोळ करायचे बोललो ना, तिथून इथं आलात तुम्ही की इथं नाणे बनवायचे. इथं काय करायचे बोललास?
नाणी बनवायची, मग गरम करायची आणि तिथं पाण्यात टाकायचे बनवून.
इथे गरम करायचे ह्याच्या फटीमध्ये आणि इथे पाण्यात टाकायचे. हे गौरव आम्हाला कुठून कुठून उतरवते काय माहिती. सर्वेशनी तर भाई डेंजर उडी मारली हा एकदम. मी पण तिथनंच उडी मारतो गाईज, मी पण तिथनंच उतरतो. पण गुफेमध्ये ए भाई हळू हळू. आता नीरज राहिलाय, मी आणि तो हा तो दादा. तर आपण आतमध्ये आलो गुफेमध्ये. तर पायरी आहे हर्ष की काय आहे?
हा हे या बाजूला
आहे की नाही?
हे सगळे फ्लॅश बंद कराल का 2 मिनिटं?
काय?
मला नाईट मोड मध्ये एक फोटो काढू.
हा
काय मस्त येते असं.
ते बंद कर फ्लॅश खालती. नको नको.
काय खबर असेल तेव्हा महाराज इकडे यायचे आणि इकडे बोलायचे, कारण का आवाज नको कोणाला यायला म्हणून.
हे बोलो वरती चला, नंतर बोला या लांब जरा आहे.
इथे ही गुपित जागा आहे की इथे ते म्हणजे बोलायचे प्लॅन वगैरे डिसाईड ते वगैरे इथे करायचे.
हा अरे इथं बोलायचं बाहेर ऐकायला यायचं ना आवाज बोलतो तो. मग इकडं बोलायचं हा तेच तेच.
Conference meeting.
हा तेच.
Yes, conference meeting bro. थांबायला जाऊ दे.
बाहेर आल्यावर बघ असं बरं झालं का सर्व?
इथून
थांबा थांबा, येता येत येता येत थांबा.
झाले का मारले? किती आहे इथं? झाले का?
मध्ये जास्त लोक असतील ना तर आवाज कोण, श्वास कोणता आतमध्ये भाई फुल.
याने उडी मारली, हा झोपला नाही.
हे जे तळ आहे ना, हे ह्याचं पाणी वापरलेलं महाराजांचा राजा अभिषेक करताना, आणि आता इथले हे पाणी पितात. आता इथे मी बघितलं मगाशी, ती एक काका आहेत ना ते पाणी काढत होते. आणि इथे तोफा होत्या, आता हे तोडलंय, पहिले अजून वरपर्यंत होतं आणि आता हे किती मला वाटते 2 मजली आहे आणि ते पहिले 3 मजली होते. बघा इथे दिसतंय, हा एक मजला, हा एक मजला आणि हा एक खाली मजला आहे. आणि वरती तोफे होते आणि वॉच टॉवर, म्हणजे एक प्रकारचा वॉच टॉवर होता. तर आपण इथून आतमध्ये जाऊया. आणि हा जो रोड आहे निघतोय हा, तो ह्याच्यातून निघतो, ह्याच्या खाली. चला तुम्हाला दाखवतो. तो फ्लॅश लावायला लागेल, अंधारात काय दिसणार नाही.
पाटणा हे महत्वाचे युट्यूबर्स आपले दीप 8056
चलो यस. हा बघा, आणि हा बुरुज आहे असा. मार्केटमध्ये एंटर केलेला आहे, बघू शकता.
नागिन नागिन केलं काय इथं?
हे इथे सगळे मार्केट दुकान होती.
मी काय बोलतोय इथं बोल, इथं थोडस माल आणायचं
आणि हे मार्केट पुढे एकदम पुढं बरंच लांब आहे.
आणि मग तो खालती
आणि इथून सरळ गेला की येईल टकमक टोक आणि कडेलोट पॉईंट, म्हणजे टकमक टोक आणि त्यालाच नाव आहे कडेलोट पॉईंट.
ते आणतील हो, फक्त त्यांना ऑर्डर द्यायची, पैसे किती घ्यायचे आणि मग ते घेऊन येतील.
तिथे जाऊया आपण, तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवतो.
काय
आणि ते काय बोललास तू आता मार्केटचं?
सॅम्पल आणायचे दाखवायला आणि मग ते इथं आणायचे, दाखवायचे आणि मग किती पाहिजे ते सांगायचे आणि मग त्यांच्यातनं हे घ्यायचे पैसे असायचे तेवढे म्हणजे, आणि मग ते खालना माल आणायचे.
हां हां
पाचाड आहे बघ तिकडनं त्यांचे असायचं तर घेऊन यायचे ते.
हां अच्छा.
फक्त इथं दाखवायला आणायचे एवढा एवढा हे काय काय पाहिजे. आत व्हायचा मार्केट बघ, तो आत आहे ना तिथं.
इथं हां हां, ते आतमध्ये आहे बघा, इथून ह्या भिंतीच्या पलीकडं तिथं व्हायचं. काहीच तुम्हाला जुगाड बघायचं आहे, समोर बघा, एकदम समोर तुम्हाला दाखवतोय बघा. एका ह्याच्यामध्ये 3 पोरी, खतरनाक जुगाड आहे. आणि ही आपली सगळी गँग, आपण किती जण आलो तुम्हाला सांगतो. हा यश, गौरव, नीरज, पाटी सर्वेश, तो पण ब्लॉग बनवतोय. आणि पुढे गेलात की श्रीजय व्हाईट बॅग घातले तो, मधला हर्ष आणि तो विराज, पुढे त्याच्या ओजस आणि तो हर्षचा मित्र आहे दादा तो. चालू या काकांनी आपल्याला मदत केली.
इथं ते वरती हे आपलं मशिदीसारखं देऊळ आहे आणि खाली त्यांचं घर, ते बोलले तिथे घर आहे, तर तिथे आपण चाललो जेवायला.
किती बोलला तो? दोन भाकऱ्या.
किती भाकऱ्या? दोन भाकऱ्या, पिठलं आणि लसणाची चटणी. की इथं पडवी वगैरे मस्त की इथे जेवूया.
हा 10 ना हे
आणि इथे आपलं जेवणाचं आणि इथे वॉशरूम वगैरे चांगलं आहे. आणि अजून किल्ला इकडनं पुढे पण आहे, पण आम्ही आता तिकडे जाणार नाही.
पाठी बोले जगदीश्वर मंदिराच्या पाठी. हो, जगदीश हा मंदिर मस्त व्हिडिओ काढतो.
जगदीश्वर मंदिराच्या पाठीमागे आणि समोरून तो वाला पण भाग दिसतो.
जगदीश्वर मंदिर तर बघ
चला
इथे जेवायला बसणार चटई वगैरे आणि पाठीमागे असा व्ह्यू. कचरा बघा कसा काढतो दादा. चल चप्पल काढूया.
आमचा ब्लॉग नक्की बघा.
आमचा ब्लॉग बघा आणि दादाला जेवणाची ऑर्डर द्या.
श्रीजयला वाकायला लागेल
आणि दादू आलेला आहे, बघू शकता जेवण सगळेजण.
चटणी भाकर
मी पण
चटणी भाकर, दोन भाकऱ्या आहेत, लोणचं हे दिलं डायरेक्ट आणि पिठलं तिथे पिठलं आहे ते घेतो मी आणि जेवूया.
दीप टेस्ट करतो.
चव रेटिंग
मंदिरात जायचं तुम्हाला, मंदिरात एंट्री नाही.
खारी आहे.
चला तुम्हाला रेटिंग सांगतो. सर्वेश दाखवेल सर्वेशची रेटिंग. सर्वेश रेटिंग कर.
तू माझ्यावर काय, तुझा चॅनल आहे ना, तुझी रेटिंग दाखव पहिले.
अभी मैं गाली नहीं दे सकता, अब फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें।
नहीं, गाली नहीं देना.
थांबा मी लोणच्याची रेटिंग सांगतो.
दोन नंबरच्या याच्यामध्ये हे बघ चमचा. हा त्या
एक नंबर आहे लोणचं.
बॅग कितीला घेतलीस रे?
चटणी बघूया, चटणी.
1100.
लोणचं विकतच आहे हो.
ते पण
नाही रे, त्याच्या पाठची.
5,000चा हेल्मेट घेतो.
आहे त्याच्या पाठची.
चटणी एक नंबर आहे. आता पिठलं ट्राय करतो.
पिठलं नको खाऊ, बरोबर नाही.
हा त्याच्या तसंच बघ.
अजून आलं नाही, सर्वेशतलं घेतलं.
समसा आहे.
एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
हॉटेल सुरेखा,
यही नहीं, अभी और सुनिए।
वावे मल्हार रोड, वावे मल्हार.
गौरवचं फेवरेट हॉटेल सुरेखा, यावंच लागते.
येशीव तर खाशील.
येशील तर खाशील रायगड हॅशटॅग.
खांदा.
हॅशटॅग लॉन्ड्री आला.
आ मेरी जान.
आपलं बिल झाले 1020. आता पैसे मोजतोय भाई, डायरेक्ट ओरा, डायरेक्ट बंडल देणार आम्ही त्याला. मित्रांनो आपण आलो जगदीश्वर टेम्पल आणि ह्याचा आकार एका मशिदीसारखा आहे. असे काही लोक बोलतात की शिवाजी महाराजांनी घाबरून हे असं मंदिर बांधलं आहे, ज्याने की तोडायला नको, हे मुस्लिम मुघलही तोडायला नको म्हणून. पण हे किती सत्य आहे सगळ्यांनाच माहिती आहे.
सगळ्यांनाच माहिती आहे.
पण हिंदूमध्ये असं स्ट्रक्चर आहे, म्हणजे जेजुरीला वगैरे गेलं तर तुम्ही बघाल असं हे खांब आहे, त्यामुळे असं आपण बोलू नाही शकत की घाबरून ते बांधलं.
असं पण स्ट्रक्चर म्हणजे मराठ्यामध्ये आहे असं स्ट्रक्चर,
उद्या वगैरे जाऊ ना आपण.
काय माहीत नाही तसं.
त्याला तरी कोण घाबरतंय? अरे आमचा ब्लॉगर काय करतोय?
इकडे लाईन लागलेली आहे, बघू शकता अशी. गणपती बाप्पा मोरया. आतमध्ये एंटर केलेला आहे आपण.
तोपर्यंत पेट्रोल महाग होईल, 110 होईल, दोन पगार पण येईल.
बजरंग बली की जय. गणपती बाप्पा मोरया. पिंड बघू शकता. आता इथे आपण दर्शन घेऊया आणि बाहेर निघूया आणि जरा वेळ बसूया. टकमक टोकला आलाय, पुढे आहे अजून, तिकडे मी जाऊ.
हात कुठं
पहिले इकडला व्ह्यू बघा आहे, असं वाटतं.
तिकडनंच इथनं फेकायचे खरं.
जेव्हा कोण गुन्हा करायचा तेव्हा इथून त्याला खाली फेकलं जायचं.
तो फेकतो तो तो दगड दिसतोय, तो वरून पडलाय तो
म्हणजे अशी शिक्षा असायची की इथून खाली फेकायचं. आणि इथे जे आहे ना वरून दगड पडला तो तर दिसल की माहीत नाही.
तो तो बघ.
हा बघा,
चल जाऊ, चल खालती जरा बघ.
हा मध्ये ना दगड पडलाय, जाम मोठा दगड आहे, वरून पडलेला आहे. तर इथून फेकायचे. आणि ह्या पॉइंटला कडेलोट पण बोलतात, टकमक टोक पण बोलतात.
माहिती
तू पण सांग काहीतरी.
बाकी काय नाही आपल्याला एवढं खालती ते बघ प्लांट आहे तो पाण्यात.
<laughs> गौरवले खाली प्लांट आहे वाट.
याच्या पार्टीत आम्ही निघाल.
हा कुठला?
हा हा पुणे आहे पार्टी तिकडं
पुणे म्हणजे इथं पुणे आहे. भाई वाऱ्यावर मोबाईल पण हारतोय. इकडे सरळ गेलात की पुणे.
जायला
भाई भीती वाटते, वाऱ्यावर हालतोय मी पूर्ण. नको.
बिंदा.
मग टोकावर बसलोय, बघू शकता खाली माझ्या पाठी मागच्या साईडला. गाईज आता आम्ही ॲडव्हेंचर करायचं ठरवलंय. रोड बघू शकता तुम्ही, तिथे टकमक टोक आहे आणि आम्ही खालनं डोंगरातनं उतरून चाललोय असे.
ब्लॉग नको नाही तर जास्त. भावांनो, असं चालू शकता का तुम्ही? हे बघ, धावू शकता.
असा मस्त दरीतून रोड आहे. चला जाऊया, एक्सपिरियन्स करूया. एकदा तरी एक्सपिरियन्स करायला पाहिजे असा थोडा ॲडव्हेंचर मोड. इथं वरती टकमक टोक आणि आपण ह्या डोंगरानं वरून जर गेलो असा तर लांब पडते आणि इकडनं गेला तर कमी आहे. त्यामुळे मी इकडनं जायचा प्रेफर केलं. आणि थोडं ॲडव्हेंचर पण झालं पाहिजे ना भाई. रोड बघू शकता, व्हिडिओमध्ये एवढं दिसणार नाही, पण ते बघा हे लोक इकडनं येतात उतरून आणि आम्ही इकडनं. चलो गाईज, क्रॉक्स सटकतात माझे, त्यामुळे मला आरामात उतरायला लागणार.
एवढे शूज असून
चलो चलो चलो. बघा, ओ my God, खतरनाक. आयुष्यभर आता मी वन साईड चाललोय बघा, एक पाय खाली एक पाय वरती भाई साहब. आणि असं खाली हे
आलो तरी अर्धा माहितीये का, तिकडे अजून आपण पोहोचलो नसतो. अर्धे आलो.
ए बाय,
गाडी बघते ती.
एवढं पण म्हणजे हे काय कठीण तर नाही आहे, नॉर्मलच आहे.
ब्रेक लावा रे, power brake.
Power brake.
Slip नाही होत ना दीप तुझी?
स्लिप होतात तरी पाय वल्ले झालेत माझ्या आतमधून.
म्हणून तर मी तुला काय बोललो, म्हणून मी चप्पल नाही घातली, तसंच होत होता. शूज मध्ये काय वाटत नाही.
ओय भाई साहब, ओय भाई साहब.
बाय बाय बाय. <laughs> मला घ्यायला लागेल प्रॉपर्टी तरी स्लिप.
गाईस, ते समोरचे पोरं ओरडतात आणि आम्ही पण इकडनं त्यांना चिडवतोय. ओ भाई साहब,
चाल <laughs>
ए हळूहळू. ओ भाई.
चल दीप, तुझ्या पाठीवर.
गाईज, आता बघा कसं हळू गौरव झाल्या, मला घेऊन जाशील तू.
दोघं त्याच्यावर जाऊ, चष्मा वाला.
आता बघूया श्रीजय कसा येतोय इथून.
अरे
श्रीजय कुठे आहे, दिसत तर नाही. हा तो का बसून बसून उतरतो बिचारा.
ए भाई आरामात. अरे फोन ठेवा रे.
ओजस त्याचा सपोर्टर आहे. ए भाई बाय बाय. तो एक पोरगा ना मला वाटतं घेऊन आलाय, तो आहे ना जाम धावतोय, वाकडा तिकडा धावत जातोय. बघा बघा बघा, हाच आहे तो. चला आपण ताट काढायची. तो नीरज बोलते जा जा पुढे जा पुढे जा. ओ भाई साहब,
तुला कसं वाटत आहे का?
मला जाम भारी वाटते, कारण का हा फर्स्ट टाइम ॲडव्हेंचर आपण करतोय किल्ल्यावरून, या डोंगरावरून आपण इथून आपण खाली उतरून असे असे आलोय.
भावी नगरसेवक.
नीरजचा चिन्ह चष्मा.
हा चष्मा,
<laughs> कुठला घोड्याचा चष्मा,
घोड्याचा चष्मा. हा
पॉर्शे भाई. गाईच अष्टा बघू शकता, एवढ्या वरून सामान घेऊन जायला सगळं दुकानात मांडायला.
पिढी मारले.
कसले घाबरतात बघा कुत्र्यांना.
कुत्रीच्या पाठी
बघा सर्वेश माईक बीक लावून चष्मा बिष्मा.
ते नाही आणलेस काय? घसपट गाड.
मॅनेजमेंट बॉय कसा सर्व करतोय, डिशेस सर्व करतोय. आता अजून एक डिश सर्व करणार आहे गौरवला. कर सर.
Sir, manager sir.
नाही नाही,
तिला यश आहे ना, हा बघा जाम आवडलाय. ती वरपासून पाठी यशच्या येत, यश तिथं जाते ना तिथंच जाते ती. आता मला वाटतं यशला गाडीवरनं न्यायला लागेल तिला घरी.
फुल प्रेम.
मला मध्ये घ्यायला लागेल.
मी त्या कुर्तीतच तसा
आता आपण दुसऱ्या रोडवरनं उतरते, कारण का इथून उतरल्यावर ती चक्की, चक्की काय बोलते, चुना बनवायची मशीन आहे,
भारी. हा, कसली टेन्शन आल्या, चढतच नाही ती.
तिथून उतरणार आहोत आपण. यशच्या जवळ जाईल बघा, बघू शकता ती बघा
यशला जाऊन चाटेल. ही कुठनं आली आहे माहिती आहे? जिथनं गड गडाच्या वरनं, म्हणजे जिथनं गड चालू होतो तिथे, म्हणजे वरती सगळ्यात लास्ट टोकावर, आणि
चालू होतं तिथं. तिने यशला पहिल्यांदा बघितलं
पहिलं प्रेम ना.
तिथनच ती आली आहे.
आणि तिथूनच ती यशवर फिदा झाली. ती खाली उतरत पर्यंत आले.
ती मला काहीतरी वेगळं वाटतंय. हा गोंधळपाडावाल्यांच्या इथे चालली आहे.
या दोघांचा काहीतरी मला वाटतं वेगळाच गेटमॅट वाटतोय.
गॅटमॅट काहीतरी. त्याला अचानक एनर्जी पण आली होती चालता चालता. तो बघा सगळ्यात पुढे चालतोय. जाताना बाई थकला होता, आता एवढी एनर्जी आली का तुझ्या पुढेच चालतोय. बोलतो मराठी पाऊल पडते पुढे.
हे व्हायची असता संपला असता पण ना आता ते.
तर काही ते चुना मळला जातो, बघू शकता तुम्ही, ते दाखवतो चुना मळण्याचा घाणा. ते असं काय काय आहे खरं,
म्हणजे तो काय असतं माहितीये तुला?
आतमध्ये चुना टाकतात आणि ते गोल गोल फिरवतात. इथे चुना टाकतात, तिथे बैल लावतात, इथे बैल लावतात आणि इथं चुना टाकतात आणि ते फिरवतात गोल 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 गोल. पण एवढा जड भाई, कडक. चला जाऊया. ह्या लोकेशनवरती आलेलो, इकडला फेमस पॉईंट आहे. वारा पण एकदम खतरनाक येतो.
गाडी येते का?
आता आलेलो ना
ओ भाई साब, कडक.
तिथनं दिसलं आपण इकडनं येऊ. फोटो काढा इथं मस्त आहे ते.
हे खरोखर वाघाचं बीळ आहे.
वाघबील नाव आहे.
वाघबीळ नाव आहे खरं, पण माहित नाही असेल पण रे.
त्या.